नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण summer vacation spoken English course बघत आहोत. आज मी तुमच्यासाठी असाच एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. विद्यार्थ्यांनो, आपण खूप वेळा बघितलेलं आहे की एका वाक्यापासून, एका वर्ड्सपासून आपण सेंटेन्स बनवत होतो आत्तापर्यंत. पण कधी कधी असं होतं की आपल्याला म्हणजे सिच्युएशननुसार वर्ड्स यूज करावं लागतात. त्याला कुठलंही सेंटेन्स नसतं किंवा काहीच नसतं, तो वर्ड स्पेशल त्याच त्याच एका मुवमेंटसाठी यूज केला जातो. ठीक आहे, मग आता हे असे वर्ड्स कोणते असतील किंवा कशा पद्धतीचे असतील, तर हे मी तुम्हाला आज थोडक्यात सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला वाक्य बोलत असताना आपण प्रत्येक काळामध्ये वाक्य बोलत असतो दैनंदिन जीवनामध्ये. कधी आपण वर्तमान काळात वाक्य बोलतो, कधी चालू वर्तमान काळात बोलतो, कधी भविष्य काळाबद्दल बोलतो, कधी भूतकाळाबद्दल बोलत असतो. मग या वेळेला जे आहेत, जे आपले मेन व्हर्ब आहेत ना, त्यामध्ये चेंजेस होत असतात. कसे? कधी आपण वर्तमानमध्ये बोलत असतो तर मेन व्हर्बचं फर्स्ट फॉर्म यूज करतो आपण. आपण जर भूतकाळात बोलत असेल तर त्याचं पास्ट पार्टिसिपल यूज करतो. मग ते वर्ड्स आपल्याला माहिती असायला पाहिजे, त्याच्यामध्ये कुठले चेंजेस होतात हे माहिती असणं गरजेचं आहे. ही स्टेप सेकंड आहे विद्यार्थ्यांनो. ज्या वेळेला आपण व्हर्बचा अभ्यास करणार आहोत ही स्टेप सेकंड असणार आहे. आज आपली फर्स्ट स्टेप्स कंप्लीट होणार आहे. जे वर्ड्स आहेत ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला या क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळत राहतील. अधिक उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आता विद्यार्थ्यांनो, खूप सिच्युएशनमध्ये आपल्याला कुणाला थांब म्हणायचं असतं, कोणाला जा म्हणायचं असतं, कोणाला ये म्हणायचं असतं, कोणाला बस म्हणायचं असतं, कोणाला आणखीन काहीतरी ढकल, ओढ, ठेव, अशा बऱ्याच गोष्टी बोलायच्या असतात. तर त्याच्यासाठी आपण सेंटेन्स यूज करू शकत नाही. त्याच्यासाठी एक स्पेशल असा वर्ड्स असतो, तो त्या त्या मुवमेंटला आपण यूज करत असतो. सपोज आपल्याला थांब असं सांगायचं आहे तर स्टॉप एवढंच आपण वर्ड्स यूज करू शकतो, स्टॉप. कोणाला जाण्यासाठी सांगायचं आहे तर गो, कोणाला येण्यासाठी सांगायचं आहे तर कम. ठीक आहे. त्याच्यानंतर ओढायचं असेल कुठली गोष्ट, ओढून पॅक करायची असेल, ओढून ओपन करायचं असेल तर आपण सांगू शकतो पुल, ढकलायचं असेल तर आपण सांगू शकतो पुश. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला एखाद्याची सुरुवात करायची आहे तर स्टार्ट. जसं की आपण आता इंग्लिश बोलण्यासाठी सुरुवात केलेली आहे तर आपलं स्टार्टअप झालेलं आहे. त्याच्यानंतर रन, पळ, एखाद्याला सांगायचं असेल सपोर्टिंग, रन. त्याच्यानंतर बघण्यासाठी लुक, ऐकण्यासाठी लिसन. त्याच्यानंतर विचार कर, थिंक, आठवण ठेव, रिमेंबर, आणि स्माईल म्हणजे हस. अशा बऱ्याच गोष्टी, बरेच वर्ड्स आपल्याला त्या त्या मुवमेंट्सनुसार यूज करायचे आहेत. आता मी तुम्हाला सेकंड सांगणार आहे. आपला जो सेकंड चॅप्टर असणार आहे तो आहे वर्ब्स. मी सांगितलं होतं तुम्हाला की आपल्याला सिच्युएशननुसार बोलता येणं गरजेचं आहे. तर त्या सिच्युएशननुसार बोलत असताना आपल्याला व्हर्बचे फॉर्म यूज करावे लागतात. कधी फर्स्ट फॉर्म असतो, कधी सेकंड फॉर्म असतो, कधी थर्ड फॉर्म असतो. ठीक आहे, त्या त्या सिच्युएशननुसार आपण ते सेंटेन्स बनवत असतो. तर विद्यार्थ्यांनो, आता काही क्रियापदाच्या पहिल्या रूपापासून दुसरं आणि तिसरं रूप आपल्याला जेव्हा बनवायचं असतं त्यावेळेला आपण ईडी प्रत्यय लावून ते बनवतो. आता ते कसं किंवा कोणते हे मी तुम्हाला सांगणार आहे. जसं की स्टार्ट, तर स्टार्टेड आणि स्टार्टेड हे सेकंड फॉर्म, हे थर्ड फॉर्म, हे first form, start, second started, third started. फक्त ईडी प्रत्यय लागून हे क्रियापद बनलेले आहेत. दुसरं आहे wash, washed, washed, finish, finished, finished, ask, asked, asked, attack, attacked. आता विद्यार्थ्यांनो, प्रत्येक वेळाच ईडी प्रत्यय लागून सेकंड आणि थर्ड फॉर्म यूज होत नसतो किंवा त्या पद्धतीने आपण वापरायचाही नसतो. काही नियम आहेत, काही रूल्स आहेत, ते फॉलो करावं लागतात. ते फॉलो केल्याच्या नंतर आणि बऱ्याच वेळेला असं वाटतं की याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही किंवा दुसरं तिसरं रूप आपण यूज करून थोडंच आपण सेंटेन्स बोलणार आहेत वगैरे वगैरे. तर हो विद्यार्थ्यांनो, आपल्याला दुसऱ्या तिसऱ्या रूपाचा नक्कीच आपल्या वाक्यामध्ये वापर करावा लागतो, वापर करण्याची गरज पडते. तर वर्बचे जे फॉर्म आहेत हे मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा आपला जो आपण एका वर्ड्सपासून सेंटेन्स बनवत होतो त्या चॅप्टर आपला समाप्त होतोय. आता जो सेकंड चॅप्टर आहे तो वर्ब्स फॉर्म आहे. आता या वर्ब फॉर्ममध्ये आपल्याला वेगळे वेगळे दुसरं तिसरं रूप मी तुम्हाला कसं ते सांगणार आहे, त्याचं मिनिंग काय आहे ते सांगणार आहे. आणि विद्यार्थ्यांनो, नंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या वर्ड्सपासून किंवा त्या वर्ब्सपासून आपल्याला कशा पद्धतीचे सेंटेन्स बनवता येतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्कीच सांगा. भेटूयात आपण एका नवीन अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.